मी सांग
चला मी चालले आता बघा घरी अकलूजला. मग म्हणलं ए थांब ग, शेतातलं म्हणलं काय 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 घेऊन जावं.
आपलं
आता भेंडी करून खाल्ली, आता वांग केलं, आता आळूची पानं न्यायची.
हा आता आळूची पानं न्यायची. आणि ती जाऊ दे, कोण तर हाय ग सटवी, तुला काय म्हणती, नवरा मेला तरी नाचती म्हणे.
हा हा हा. आता अगं तुम्हाला लाजी पिजी आहे का नाही त्या?
वाईट कमेंट करणारे लोक कसले ती की भंगारवणी.
हा, तुम्ही नाही का नाचत? तुमच्या आई नाही का नाचत?
तुमच्या आईला तसं बोलल्यावर काय वाटेल तुम्हाला?
हा,
होय हा, माझ्या आईला माझ्या आईला एन्जॉय पण करायचा नाही का?
लाज लजा कुठं सोडून दिली म्हणावं.
असं काय केलं नाही तर तुम्ही एवढे एवढे बरमुडं घालून नाचता की सगळं दाखवत हिंडता.
एवढी चडी असते या, एवढी चडी त्याच्यावर नसताव तुम्ही डान्स करताव.
हा, आणि माझ्या आई कुठं जरा थोडस
मी कुठं केक खाताना नुसतं नुसतं असं हवी केलं तर म्हणते ते डान्स केलाय म्हण. हा, तुम्हाला पद्धत आहे का, वळण फिळण आहे का नाही?
खायला का नो,
त्याचं नाव यावं लागतं त्याच्यावर, मग तुमचं बघते चांगलं.
आणि म्हातारी नाटकं करायली. हाय नाव बीव सगळं हाय, पण काय फेक अकाउंट असते ती.
हा,
मुदाम
मुदाम करते ते का दुसऱ्याच्या मोबाईलवर टाक हे हे करता कमेंट करता वय.
ज जळते ती जळते ती म्हणून ती तशी करते ती.
हा, तसंच जळा की म्हणावं.
हा असं असतं वे तो.
जे जळणार आहे ते का त्यांचं कधी चांगलं होणार नाही तुम्ही.
तुमच्यात घरी आई बहीण हाय का नाही असं बोलता का तुमच्या आई बहिणीला तुम्ही?
हा,
होय हा, माझ्या आई कुठं जरा थोडंसं माझ्या संग रील्स करत करत डान्स करत होती तर तुमच्या काय पोटात दुखायला लागलंय का भवान्यानो टावळ्यानो?
तुम्हाला बघव नाही भवान्यानो.
<laughs> हाय का नाही शिवान्या?
आपल्यातलंच कोणतरी असेल पण त्यांना बघवत नाही आपल्याला.
काय माय काय माहिती,
चला आपण आळूच्या आळूचे पानं तोडू का काय?
आपलं तुमचं झालेलं चांगलं बघवत नाही, आपलं चांगलं झालेलं.
इथंच बडबड करत बसताव.
आळूची पानं तोडू परत. पण ती आपल्या आईला काय म्हणली ती बाई माहिती का?
हा,
म्हणली म्हातारी असली नाचती का म्हणे, असं म्हणली.
म्हातारी म्हणते ती काय माझ्या आईला
बघ की माझी आई म्हणाव ती.
सांग ग तुझ्या भाषेत. हा,
आलाय येड्यानो.
हा कमेंट करताय वाईट, जरा नीट करा की म्हणावं, असं का जळता म्हणावं, बघवत नाही काय तुम्हाला? हा
प्रयत्न करतो तर तुमची का जळते?
हा आम्ही आमचं आपलं चालू आहे मस्त एन्जॉय करायचं, माझ्या आईला आनंदात ठेवतोय आम्ही.
तुमचा आमचा आमचा तुम्हाला पटतच नाही चांगलं व्हायला लागलेलं.
आणि नाही पटत तर अनसबस्क्रायबर करून टाका
हा,
आला
की, कशाला बघताय?
कशाला आमचं बघूच नका तुम्ही.
येड्यानो, माझ्या आईला नीट बोलत जाऊ नाही तर तुमच्या आई बापांना तसं म्हणा की.
हा, तुमच्या आईला म्हणा, तुमच्या हिला म्हणा, बायकोला म्हणा,
हा असं जरा बायकोला म्हणा, हाय का नाही ग शिवानी?
हम्म.
आता परत जर कसली वाईट कमेंट केली ना तिथं येऊन मोबाईल मध्ये घुसून घुसून मारीन काय.
नाही पत्ता सांगा तिथं येते म्हणावं
परत दुसरी
हा
फोन म्हणले तर.
हेडेव काढतली आणि म्हणतली.
नाही आता त्यांना सांगते, जर तुम्हाला वाईट कमेंट करायची असेल ना खाली ऍड्रेस आणि मोबाईल नंबर पाठवायचा, जर खऱ्या बापाचा असाल तुम्ही तर काय, तिथं येऊन
हा, असेल तर नाव का नाव द्यायचं त्याच्यावर.
हा,
खोलीत घालून झिपऱ्याला धरून धरून हाणीन भवान्यानो, माझ्या आईला तसं काय म्हणला तर काय.
हम्म. तुम्हाला सुद्धा डेंजर माल लागल माझा.
तुम्हाला चांगलं का बघवत नाही आमचं चांगलं झालेलं चाललेलं.
बघ की आता येड्यावणीच करते ती लोक,
हा
चला आपण आळूची पानं तोडू आता.
आणि सारखंच उगा काय तर काय तर चालूच असतं. आणि तीच लोक आहे ती ना वाईट करते ती कमेंट, तीच म्हणते ती सारखं माहेरला जाते, सारखं माहेरला जाते.
हा, माहेर जाते माहेर जाते. तुम्हाला बघवत नाही का? तुमचं नवरं पाठवत नाही ती.
माळाचं सगळं माळव बिळव बघावं, झाडं कशी लावले ते ते बघायचंय आणि
हा का तिसरंच काय तर
अगं आपल्यातली जास्त नाही कोणी तर जळते ते आपल्यावर.
बांधकाम कसं केलं ते बघायचं.
काय माहिती. हो त्यांना म्हणा माझ्या आत्ते माझ्या आत्या येऊ जाऊ तुम्हाला काही घेणं देणं म्हणा,
हा, मला त्याचं नाव सांगा ग, तिथं बघते जाऊन तिथं
हाय का नाही शिवानी?
हम्म.
हा
आता जर तसं म्हणलं ना तुम्ही घरी येऊन ताणून ताणून हालीन.
घरी येऊन. हा नाही
हा <laughs> कळलं.
का आता शिवानीचा झटका आमच्या.
हा
हा तसलं. चला आपण आळूची पानं काढू आता. मस्त मस्त आळूची पानं आहे ती बघा इथं.
त्यांना म्हणलं ते येतील इकडं आळूची पानं.
मग कमेंट मध्ये नाव यायला पाहिजे का त्यांचं? बघतो चांगलं नाव यायला पाहिजे.
नाव नाव असते ती ग, पण काय होतं माहिती का, कुणाच्या पण अकाउंट नावावरून अकाउंट काढते ती आणि कमेंट टाकते ती आणि परत ती डिलीट करून टाकते ती.
हा हम्म काढते ती का? पण सांगत नाही ते, तुला वाचलं नाही का नाव कोणाचं होतं ते कोणारी आहे ते?
काय माहित नाही कोण नाव आहे तसं, असं यस वाय असं टाकते ती, नाव टाकत नाही तशी.
हा होय, सगळं तोंड फोन करून बोलायचं.
हा ती चोराच्या पोटच्या असतील म्हणून तशी करते ती.
हा
रिअल मध्ये टाका र, खणखणीत टाका, नाव पण खाली टाका मी टाकलंय म्हणून.
हा मी टाकलंय, मी अशी बोलली म्हणून. मग आम्ही बी सांगतो तुम्हाला कसं काय.
हा आणि ॲड्रेस त्यांना म्हणलं की ॲड्रेस टाका, मोबाईल नंबर टाका, खऱ्या बापाचा असेल तर तुम्ही.
हा तुम्ही खऱ्या बापाचं नाही.
हा खऱ्या बापाची नाही म्हणून तर असलं कमेंट करते ती कडूची.
हा
जाऊ दे, आपलं आळूची पानं काढू आपण आता, परत कमेंट करू. हा
कमेंट केलं ना मला, तशी कमेंट केलं नाही अड्यावानी, तिथं येऊन तोंड सुजवून घालील आमच्या.
हा कमी करणारच म्हणते की.
हा तू का ती. हा, चला
मला मारायला लागल्यावर तुम्ही जा की तिकडं हाणायला त्यांना.
बरं बरं चला आपण आळूची पानं काढू. थांबा. हा काढा, चला आळूची पानं काढा,
आया आळूची पानं काढ,
हे काय काढायला लागले आळूची पानं?
आळूची पानं.
आळूची पानं, आळूची पानं.
शिवानी तू नको काढू, चरचर करते, चरचर करते, नको थांब, तू नको काढू बाया.
घ्यायला कुठं चरकत शिवानी
आया तोड, मला खायचंय.
बघा कसली छान आळू आली आमची आहे का,
ए थांबा, चल का मला तिकडे जाऊ द्या,
एवढं सगळं चांगलं हाय.
चल का मला जाऊ द्या.
तरी मी कमेंट रिप्लाय दिला बरं का, आणि माझ्या रिप्लायला छान छान कमेंट पण आले ते की आईला असं बोलायचं नाही, तुमच्या पण घरी आया बहिणी आहेत त्या का नाही त्या, असं बरेच म्हणजे मला कमेंट आले त्या कमेंट खाली.
तुटत नाही.
तर त्यांचं खरंच माझ्या मनापासून धन्यवाद.
बघितलं का माझ्या आत्याचा झटका आणि माझा, आमच्या दोघींचा झटका बघितला का?
तुम्ही छान असं छान असं रिप्लाय दिला, छान वाटलं.
इकडे दाखवा, इकडे इकडे दाखवा, इकडे वर वर दाखवा आत्या.
म्हणजे असंच प्रेम राहू द्या तुमचं कायम, आणि जळणाऱ्यांनो असंच जळा तुम्ही.
जळा जळा तसंच
हां
काय आमच्या आजीला काय म्हणता होय व? काय म्हणता आजीला आमच्या काय बी?
बघ की आता कोण आहे ती काय माहिती.
सटव्या
तुम्ही घालता एवढ्या चड्ड्या नाचता तर
हा
एवढा एवढा मुडमुडा घालते ते.
बघ की. का ग, कोण होती नेमकी ती? बघू इकडं, बघू दे.
काय माहिती बघा इथं भांडायला लय आहे ती. ओ
हा
हा, लय आहे ती. आमचा नाद करायचा ना इकडं. हा, पहिलं सांगते मी.
हा मोठ्या बहिणीला कळलं ना, एक एक किलोचा काय दहा किलोचा एक हात आहे, असा बुक्का बसला का नाही असं.
हा, की एक नाद सुट्टा होईल
ढगात ढगात ढगात
तुझं तोंड दात पडते ना.
मधलं
हा
ढगात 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 जात.
नाद करायचा नाही आमच्या परिवाराचा.
एक बुकी घातली का ढगातच जाणार म्हणा शिवानी.
हा,
हा तुम्हाला काय वाटलं, जेवढे आम्ही एकदम रिलॅक्स वाटतो, हस हसऱ्या चेहऱ्याचे दिसतोय, पण तेवढंच कडक आहे, एका एकाला कमी पडत नाही माहिती का.
तुझ्या कडक आहे आमच्यापासून लादा असते.
भांडा जर लागलो ना
बघितलं का आमच्या
मग काय खरं
तर भुसकाट
दोघींचा
नाही.
पाडल, भुसकाट भुसकाट पाडल आम्ही माहिती
झटका?
हा, मग काय
का त्यांचं.
झटका बघितला का आमच्या दोघींचा?
खरं.
हो का हिचं मध्येच काहीतरी असं.
तिघांचा तिघांचा.
चला हो का, एवढी
भांडायला लागल्या कमी पडत नाही आम्ही. हा
चला एवढी आळू काढली,
आळू निघली, चला जाऊया आता, मी पण जाते घरी.
त्याची रेसिपी घरी गेल्यावर बनव.
हा,
हा ह्याची रेसिपी घरी
हा
आणि मला पार्सल पाठव.
गेल्यावर बनवते. ए जा चला.
तू हे आम्ही नंतर करतो.
आपण करू की, आपण करू की. हा
हम्म तुम्ही नंतर करा. चला मग ब्लॉग कसा वाटतोय कमेंट करून सांगा.
हा, गप्पी हा.
आणि आमच्या आईला परत जर काय म्हणलं ना तिथं हाणून मारीन, चांगलं मोबाईलमध्ये असं डिशूम करीन मोबाईल मधनं.
म्हणला ना मग. हा.
बुक्की देईल मी सुद्धा अशी
हा.
हा.
तर चला,
मोबाईल मधनं.
चला मग बाय बाय.
बाय.
Bye bye.